तर आता आम्ही जेवणाच्या मंडपाशी पोहोचल्या. बघू शकता नियोजन इथला. धर्मजागरण महोत्सव गोवेली. तर बघा एंट्री द्वार आहे आणि बाजूला जगद्गुरु संत श्री तुकाराम महाराज प्रवेश द्वार आहे. डाव्या बाजूला श्री राम मंदिरची प्रतिकृती आणलेली आहे बघा इथं. मंडपाच्या बाजूला वैद्यकीय कक्ष आहे, इथं बघू शकता तुम्ही. वैद्यकीय कोणाला जर काय झालं तर इथं येऊ शकता तुम्ही. धर्मजागरण महोत्सवला येता तर मंडपाच्या डाव्या बाजूला देणगी कक्ष आहे आणि उजव्या बाजूला पण तुम्ही देणगी देऊ शकता आल्यावर. महाराज आलेले आहेत बघा.
जी पाटील, अर्थात भारत सरकारचे माजी मंत्री, तेही सगळ्यांच्या स्वागतासाठी आले. मी तो म्हणतो, असे मंत्री पुन्हा पुन्हा मंत्री व्हावे आणि साधू संतांचं स्वागत व्हावे. एवढंच या ठिकाणी. विठ्ठल विठ्ठल.
म्हणून त्यांना मारण्यासाठी त्याला अनुबिंब हो साठविला हरी जीवी हृदय मंदिरी भरिला. तस्कराणाम पतये नमः.
जय हो. टाळी टाळी टाळी.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अशा बजरंगबलीची मुठी बांधून या. हा, शूटिंग होते ना, बजरंगबलीची मुठी आवळा आणि जयकारा लावायचा, नारा जय घोष द्यायचा. तयार आहात ना? नंतर स्वामींचा आशीर्वचन ऐकायचं आपल्याला. भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, गो माता की, गंगा माता की, हिंदू धर्म की, हिंदू राष्ट्र की, श्रीराम जन्मभूमि की, श्री कृष्ण जन्मभूमि की, काशी विश्वनाथ की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. हर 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 हर, वंदे वंदे, जय भवानी, जय भवानी, जय भवानी. धन्यवाद. आता पूजा.
सन्मानासाठी सत्कारासाठी पुढे यायचं आहे. देवाश्री प्रसन्नपणे जे जे घडी बोलले ते अत्यंत शांत वाले यानो प्रासादिक, अगदी प्रासादिक वाणीतून आपण संजय आरतीसाठी गुरुनाथजी दळवे आपलंही स्वागत आहे. त्याचबरोबर कीर्तनकारांची उपस्थिती महनीय लाभलेली आहे. सन्माननीय नारायणजी मार्के आपले.
जगद्गुरु
आज उमेश महाराजांचा बर्थडे आहे, त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा माऊली.
व्याख्यानाचा कार्यक्रम असेल, या संपूर्ण कार्यक्रमामध्ये आपण सुरुवात होईल.
हे आमचे कल्पेश महाराज,
भजनामध्ये श्री वैभवजी कडू व सहकारी यांचं भजन होईल.
हे सगळे महाराज आहेत आमचे.
या सर्व मंडळींना विनंती.
तर आता आम्ही जेवणाच्या मंडपाशी पोहोचल्या. बघू शकता नियोजन इथला. आमच्या ताई नम्रता ताई सर्वच ठिकाणी असतात त्या. बघू शकता इथं आता आम्ही मेस मध्ये पोहोचल्या. मध्ये बघा कसं जेवण बनवायचं काम चालू आहे. जेवण या साईडला पण काम चालू आहे. चालू आहे ना? कटकर.
जेवणासाठी एकाच वेळी हजारो भाविक बसू शकतात असा प्रशस्त मंडप तयार केलेला आहे. खूप भारी वाटलं आम्हाला बघून.
सप्त्याचं नियोजन अप्रतिम आहे. नियोजनच नाही तर सर्वच अप्रतिम आहे. तर चौथ्या दिवसाच्या ब्लॉग मध्ये नक्कीच आमचा बघा उद्याचा. आजचा तिसऱ्या दिवसाचा ब्लॉग एंड करतो. चला टाटा बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये.